हॅलो, नमस्कार. मी Grishma Datar तुमचं स्वागत करत आहे पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीला तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या, गूळ पोळ्या हे सगळं केलं जातं. तर लाडू मला तितकेसे येत नाही, पण वड्या करण्यामध्ये माझं एकदम आता हातखंडा आहे. तर गेली कित्येक वर्ष मी या वड्या करते. तर आज त्याच वड्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिळाच्या वड्या कशा करायच्या ते नक्की बघा. आणि ह्या वड्यात ना इतक्या मऊ आहेत ना की जे आपल्या आजी आजोबा आहेत, ज्यांना दात नाही आहेत, चावता येत नाही आहे ना, ते सुद्धा याचा आस्वाद नक्की घेऊ शकतात संक्रांतीच्या दिवशी. तर नक्की करून बघा. आणि याचं प्रमाण आहे ना, वाटी चमच्याचं प्रमाण हे नका करू, जितकं दिलं आहे ना तेवढंच नीट फॉलो करा, नाही तर याच्या वड्या पडत नाहीत. ठीक आहे, तर चला करूया तिळाच्या वड्या मऊ छान संक्रांतीसाठी. हे जे आपले मेजरिंग कप आहेत ना, त्याप्रमाणे मापून मी 2 कप तीळ घेतलेले आहेत. अनपॉलिश तीळ आहेत आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. अनपॉलिश तीळ छान जरा पॉलिश तिळापेक्षा. गॅसही मंद आचेवर आहेत आणि छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता आता हे तीळ छान भाजून घेतलेले आहेत, थंड करायला ठेवलेले आहेत मी. आता जितके तीळ आहेत ना तेवढाच गूळ आहे, म्हणजे 2 कप त्याच कपाने मोजून चिरलेला गूळ घेतलेला आहे 2 कप. हा 1 कप शेंगदाण्याचा कूट आहे. त्यानंतर ही आहे जायफळ पूड. हे सुकं खोबरं आहे, किसणीवर किसून घेतलं आहे, जे वरून लावायला लागणार आहे. त्यानंतर हे आहे 3 टीस्पून तूप आणि हे 2 टीस्पून पाणी. टीस्पून म्हणते मी, टेबलस्पून नाही. हे सगळं आहे आता साहित्य. एका कढईमध्ये मी आता तूप वितळवून घेते. तूप वितळलं ना व्यवस्थित, त्याच्यानंतर मी इथे 2 कप चिरलेला गूळ घेतला आहे, तो घालते. आणि हा गूळ आहे ना व्यवस्थित वितळवून घ्यायचा, विरघळवून घ्यायचा आहे. आता ही जी कढई आहे ना, ही ट्रायप्लाय स्टीलची कढई आहे, जाडबुडाची आहे, त्याच्यामुळे काही करपत नाही याच्यामध्ये. तर आता गूळ हळूहळू वितळवून घ्यायचा आहे मंद आचेवर. आता मी इथे 2 टीस्पून पाणी घालते याच्यामध्ये. टीस्पून म्हणाले, टेबलस्पून नाही. सो 2 टीस्पून पाणी घालून मी आता हे पाकासारखं बनवून घेणार आहे गुळाचं. गूळ पूर्ण वितळला पाहिजे, अगदी म्हणजे पातळ पातळ असं मिश्रण झालं पाहिजे व्यवस्थित.
गूळ आता व्यवस्थित पातळ झालेला आहे. आता मी घालते याच्यात तीळ. तीळ हे भाजलेले आहेत. 2 कप तीळ आणि 2 कप चिरलेला गूळ असं हे प्रमाण आहे. आता हे व्यवस्थित मी ढवळून घेते. तीळ झाल्यावर मी त्यात आता घालते आहे 1 कप दाण्याचा कूट. दाणे भाजून घेऊन त्याचा कूट केलेला आहे, सालं तशीच आहेत. आणि आता मी गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. जायफळ पूड घालायची आहे आणि मिश्रण एकजीव झालं पाहिजे. ते ना हळूहळू आळत जातं मिश्रण. आता हे बघा, हे अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे मिश्रण. जोपर्यंत पाक होत होता ना तोपर्यंत मी ट्रेला तूप लावून घेतलं होतं. इथे चारी बाजूंनी मी तूप लावून घेते ट्रेच्या. त्याच्यामुळे काय होतं, वड्या पडायला व्यवस्थित मदत होते. आता या तूप लावलेल्या ट्रेमध्ये मी हे मिश्रण काढून घेते आणि थापून घेते. ट्रेला तूप आहे त्याच्यामुळे मिश्रण काही तसं चिकटून बसत नाही आणि सर्व मिश्रण व्यवस्थित एक समान थापलं गेलं पाहिजे याच्यामध्ये. आता मी स्पॅट्युलाने व्यवस्थित मिश्रण कडेपर्यंत पसरवते आहे. चौकोनी ट्रे घ्यायचा उद्देश हाच की नीट चौकोनी वड्या पडल्या पाहिजेत, त्याच्यामुळे हे मिश्रण मी समान आता थापून घेतलेलं आहे व्यवस्थित. ट्रे थोडा गरम असतो त्याच्यामुळे जपून करायचं आहे सगळं. आता हे जे किसलेलं सुकं खोबरं होतं ते मी आता या वड्यांवर पसरवते आहे सजावटीसाठी, बाकी काहीच नाही याचा उपयोग. छान दिसतं ना जरा, आणि हिवाळ्यात हे पदार्थ गेले पाहिजेत आपल्या पोटात थोडे थोडे. तर असं हे खोबरं मी टाकलं आहे आणि आता खोबरं निघू नये वड्यांवरून, त्यालाच वडीला चिकटून राहावं म्हणून मी आता ते व्यवस्थित पसरवून घेते आणि त्याच्यानंतर एका वाटीने ह्याला दाबून घेते आहे. बघा आता आपण इथे ना गोल ताट घेतलं असतं ना तर गोल ताटात जे मधल्या मधल्या चौकोनी वड्या असतात ना त्याच वापरतो आपण. उरलेल्या अशाच तुटून जातात किंवा मग त्या कोणाला द्यायला बरं नाही वाटत. चौकोनी ट्रे असेल ना तर व्यवस्थित सगळ्या वड्या तुम्हाला मिळतात, सलग चौकोनी वड्या, आणि काही वाया पण नाही जात. त्याच्यामुळे ट्रेमध्ये थापलेलं बरं असं मला वाटतं.
आता हे मिश्रण मी सुकायला ठेवलेलं आहे. आता मऊ असतानाच मी ना ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे. आता हे बघा, मी वड्या पाडून घेतल्या होत्या आधीच सुरीने, त्यामुळे ते सोपं जाणार आहे मला आता काढताना. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही वर्तमानपत्रावर पूर्णच्या पूर्ण ट्रे पालथा पाडून वड्या सोडवून घेऊ शकता, पण मला हे सोपं वाटतं म्हणून मी असंच करते. आणि ह्या मिश्रणाच्या 2 कप मिश्रण होतं तिळाचं आणि गुळाचं, याच्या माझ्या जवळजवळ 45 ते 46 वड्या झाल्या मिश्रणाच्या पूर्ण. मी मुद्दाम मोजल्या, म्हटलं बघूया ना किती होतात. आणि पूर्ण वड्या बघा अशा चौकोनी पडतात, एकही वडी अशी त्रिकोणी किंवा अशी होत नाही आणि सगळ्याच्या सगळ्या वड्या व्यवस्थित चौकोनी झाल्यात. तर तुम्हाला कुठे द्यायच्या असतील ना तर त्यासुद्धा म्हणजे द्यायला बऱ्या पडतात, एक वडी दिली की झालं. तयार आहेत तिळगुळाच्या वड्या. नक्की करून बघा आणि केल्यात आणि व्यवस्थित जमल्या तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा आणि नक्की कशा झाल्यात ना ते मला सांगा. Thank you.